नमस्कार, varsha's kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारं मस्त असं खरबूज मिल्कशेक बनवतो आहे. बऱ्याच वेळा उन्हाळ्यामध्ये दुपारच्या वेळी असं काहीतरी थंड खायची इच्छा होते, तर असं मस्त चवदार मिल्कशेक तुम्ही नक्कीच बनवू शकता. अगदी साध्या सोप्या पद्धतीत आहे आणि झटपटसुद्धा होणार आहे. तर चला आजची ही मस्त चवदार रेसिपी आपण कशी बनवलेली ते बघूया. तर सुरुवातीला इथे आपल्याला दूध लागणार आहे. तर इथे मी दूध घेतलेलं, दूध हे मी सकाळीच गरम करून ठेवलेलं होतं, हे मी दुपारच्या वेळी बनवते. आता इथे आपल्याला दूध किती घ्यायचं, तर तुम्हाला कितपत बनवणं आहे त्यानुसार तुम्ही दूध इथे घेऊ शकता. इथे माझ्याकडे हा मोठा कप आहे, तर इथे मी दोन कप दूध घेतलेलं आहे. दूध इथे मी जे फुल क्रीमवालं दूध असतं ना ते इथे वापरते आहे. दोन कप हे चार लोकांसाठी परफेक्ट असं प्रमाण आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर तुम्ही त्यानुसार इथे बनवू शकता. आता हे दूध इथे आपल्याला एका मी पातेल्यामध्ये काढून घेतलेलं. आता हे दूध आपल्याला एक उकळी येईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. ते इथे मी गॅस कमी ठेवलेला आणि कमी गॅसवर इथे आपल्याला फक्त एक उकळी येईपर्यंत दूध गरम करून घ्यायचं आहे. दूध गरम होते तोपर्यंत इथे आपण एक पेस्ट बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी एक वाटी घेतली. यामध्ये आपल्याला दोन चम्मच जी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर असते ना ते इथे मी वापरलेली आहे. आता आपण पेस्ट बनवून घेऊया. तर त्यासाठी तुम्ही दूध किंवा मग पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. इथे मी दूध घेतलेलं, दूध इथे आपल्याला थंडच घालायचं, म्हणजे व्यवस्थित इथे आपली एकसारखी स्लरी किंवा पेस्ट तयार होईल. तुम्ही जर दूध गरम घातलं तर त्याच्या गाठी गुठळ्या होऊ शकता. इथे आपण थंड दूध घातलं म्हणून व्यवस्थित इथे आपली पेस्ट तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यानंतर आता ही पेस्ट मी साईडला ठेवते आणि परत एका वाटीमध्ये आपल्याला जो सब्जा असतो तो भिजत घालायचा आहे. तिथे मी एक वाटी घेतलेली, दोन चम्मच इथे आपल्याला सब्जा घ्यायचा आणि थोडंसं पाणी घालून हे सब्जा मी इथे भिजत घालायला ठेवते. उन्हाळ्यामध्ये सब्जा खाण्याचे भरपूर असे फायदे आहेत. शरीर हायड्रेट करण्यास सुद्धा मदत होते, तसेच शरीराला थंडावा मिळतो, रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित राहण्यास मदत होते, त्याचप्रमाणे त्वचा निरोगी आणि चमकदार सुद्धा होते. म्हणजे अशा प्रकारे भरपूर असे सब्जाचे फायदे आहे. हा सब्जा सुद्धा मी काही पाच ते दहा मिनिट भिजत घालायला ठेवते. तोपर्यंत तुम्ही बघू शकता दुधाला सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. एकच इथे आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची. तर इथे मी दोन कप दूध घेतलेलं होतं म्हणून पाव कप इथे आपल्याला साखर घालायची आहे. म्हणजे दोन कप दुधासाठी पाव कप हे परफेक्ट असं साखरेचं प्रमाण आहे. म्हणजे जास्त गोडही नाही आणि फिकही नाही, मस्त परफेक्ट इथे आपलं गोडी याला येते. आता साखर घातल्यानंतर परत मी इथे मस्त असं मिक्स करून घेतलेलं आणि एक उकळी इथे मी काढून घेते, म्हणजे व्यवस्थित इथे साखर आपली विरघळून जाईल. साखर विरघळून झाल्यानंतर जी पेस्ट आपण बनवून घेतलेली आहे कस्टर्ड पावडरची ती एक वेळा मी छान अशी चम्मचनं मिक्स करून घेते, म्हणजे तळाला लागलेली पावडर छान अशी एकजीव होईल, मिक्स होईल. आता ही पेस्ट आपल्याला एका हाताने चम्मच ढवळत आणि दुसरी पेस्ट अशा हाताने घालत संपूर्ण पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि कमी गॅसवर दोन ते तीन मिनिट इथे हे आपल्याला उकडून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता दोन ते तीन मिनिट झालेलं आहे, मस्त इथे दूध उकडून झालेलं आहे. आता हे आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. दूध थंड होते तोपर्यंत इथे मी जे खरबूज आहे ते इथे एक मध्यम आकाराचं घेतलेलं आहे, ते आपण आता इथे कट करून घेऊया. तिथे मी अर्धच खरबूज वापरणार आहे. अर्धच खरबूजचा आपण मस्त असं मिल्कशेक बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपलं खरबूज असं पिकलेलं आहे, छान असं गोड आहे. तर इथे मी अर्ध खरबूज घेतलं. आता यातील ह्या ज्या बिया आहे त्या आपल्याला एखाद्या चम्मचने काढून घ्यायच्या आहे. तर इथे मी या संपूर्ण बिया एका चम्मचने एका वाटीमध्ये काढून घेते. आता याचा आपल्याला गर लागणार आहे, तर तो गर तुम्ही चाकूने फोडी करून सुद्धा घेऊ शकता किंवा मग चम्मचच्या सहाय्याने मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे अशा पद्धतीने सुद्धा काढू शकता. अगदी सहज निघतो, कारण खरबूज सुद्धा आपलं छान असं पिकलेलं आहे, त्यामुळे चम्मचने सुद्धा हा गर व्यवस्थित असा निघतो. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण गर काढून घेतलेला आहे. हा एवढा गर इथे आपल्याला लागणार आहे. आता हा गर आपल्याला मिक्सरला मस्त त्याची पेस्ट बनवून घ्यायची. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं, त्यामध्ये आपल्याला हा संपूर्ण गर टाकून घ्यायचा आणि झाकण लावून मिक्सरला बारीक त्याची पेस्ट इथे आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला मस्त त्याची स्लरी किंवा मग पेस्ट अशी बनवून घ्यायची आहे. त्यानंतर जे साईडला आपण अर्ध खरबूज ठेवलेलं होतं त्यातील मी दोन ते तीन फळ फोडी इथे करून घेते. म्हणजे हे सुद्धा आपल्याला मस्त असं मिल्कशेकमध्ये आपल्याला टाकायचं आहे. तिथे मी दोन फोडी घेतलेल्या, त्यातील वरचा भाग मी हा असा चाकूने काढून घेते आणि खालचा भाग हा आपल्याला असं टाकून द्यायचा आणि जे वरचा भाग आहे त्याचे आपल्याला बारीक अशा इथे फोडी बनवून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखव दाखवते अगदी त्या पद्धतीने इथे मी बारीक त्याच्या इथे फोडी बनवून घेतलेल्या आहे. आता यासुद्धा आपण साईडला ठेवूया. तर चला आता आपण मिल्कशेक कसा बनवायचा ते बघूया. तर जे दूध आपण सुरुवातीला थंड करायला ठेवलं होतं ते थोडंसं इथे गरम आहे. परत मी एकदा छान ते असं ढवळून घेते आहे आणि मस्त इथे आपल्याला ते थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये साहित्य घालायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे दूध थंड झालेलं आहे. आता जी पेस्ट आपण खरबूजची बनवून घेतलेली होती ती संपूर्ण पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची. त्यानंतर जो सब्जा आपण भिजत घालायला ठेवलेला होता तो सुद्धा छान असा भिजलेला आहे. तर सब्जा तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कितपत यामध्ये घालायचा आहे तेवढं तुम्ही घालू शकता. तर इथे मी चार चमच सब्जा घालते. त्यानंतर ज्या खरबूजच्या फोडी आपण करून ठेवलेल्या त्यासुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं आणि मस्त हे आता आपल्याला संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे घातलेलं संपूर्ण साहित्य आपल्याला या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण खरबूजच्या ज्या फोडी घातलेल्या आहेत त्यामुळे मिल्कशेक हा पिताना छान असं ते मध्ये मध्ये तोंडात येतं, तर प्यायलासुद्धा खूप छान लागतं. तर इथे परफेक्ट आपला मिल्कशेक तयार झालेला आहे. आता आपण तो सर्व करून घेऊया. तो सर्व करताना त्यामध्ये मी एक बर्फाचा तुकडा घालते आणि हा जो मिल्कशेक आपण बनवून घेतलेला तो संपूर्ण आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तिथे मी दोन ग्लासमध्ये संपूर्ण तुम्हाला सर्व करून दाखवते आहे. मस्त असा शेक टाकायचा. वरून तुम्हाला जर आवडत असेल तर काजू, बदाम आणि पिस्त्याची इथे मी काप घालतीये. तुम्हाला जर आवडत असेल तर घालायचे, नाही घातले तरीही चालेल. तर मस्त इथे आपला खरबूज मिल्कशेक तयार झालेला आहे. आपण इथे दोन कप दूध घेतलेलं होतं, तर दोन कप दुधामध्ये असे चार ग्लास इथे तयार होतात. मस्त चवदार शरीराला थंडावा देणारं आपलं खरबूजचं मिल्कशेक तयार झालेलं आहे. बऱ्याच वेळा उन्हाळ्यामध्ये काहीतरी थंड प्यावंसं वाटत असेल आणि घरात जर खरबूज असेल तर असं मिल्कशेक एकदा तुम्ही नक्की करून बघा. फार असा चवदार होतो, झटपटसुद्धा होतो आणि चवीलासुद्धा भन्नाट लागतो. अशा पद्धतीने खरबूज मिल्कशेक एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, varsha's kitchen Marathi ला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.